हे हार्वेस्टर अडकलंय. इकडं जो गहू होता, आता रात्रीचे आठ वाजले, त्याच्यामुळं काही दिसणार नाही तुम्हाला, पण अं, इकडे जो गहू होता तो गहू काढला आणि या मशीनवाल्याने ऊसामधून हे मशीन काढलं. हे बघा, मशीन काढण्याचा प्रयत्न करतो हा हार्वेस्टरवाला खूप वेळापासून, म्हणजे जवळपास एक तास झालाय बरं का, निघाना. आता त्याने मागे घेतलंय, बघूया काय होतंय नाही का. गव्हामध्ये घातलं आता ते मशीन. हे बघा, या मशीनवाल्याने इकडे ऊसात का बरं घातलं होतं?
अहो, तो कड काढायचा नादात होता आणि ते टायर टाकलं, डायरेक्ट पाटात आलं. मग पाटात ते चिखल राहिलं, मग अटकून राहिलं, ते रिवर्स घ्यायला गेलं, ते अजूनच खोल गेलं पाण्यामुळं. मग ते या ऊसाची लय नुकसान झाली.
असं आहे का? आहे का नाही?
हा ना, आता उद्या आम्हाला किती काम वाढलं.
आहे का नाही?
हा ना.
हे बघा मित्रांनो, हे इकडं पुढे ना या ऊसाची इतकी नुकसान करून टाकली या मशीनवाल्याने. या पाटामध्ये घातलं होतं. हे बघा, हा पाट आहे. हे बघा, या पाटामध्ये मशीन घातलं, ते इथंच अडकलं. ते ऊसाचं इतकं नुकसान करून टाकलं इकडं. एक तर हा ऊस काय दोन तीन महिन्याचा ऊस असेल, चार महिन्याचा समजा. हे बघा, फार नुकसान करून टाकले. हे बघा, हे असं नुकसान करून टाकलं. चाललंय आता, अगदी थोड्या अं, पाच दहा मिनिटामध्ये होऊन जाईल त्याचा गहू काढायचा आता. तर हा हे बघा, हा गहू आहे. रात्रीच्या एकतर लाईटी गेलेल्या आहे, त्याच्यामुळे काही कळाना बी. हे बघा, इकडे घास लावलेला आहे, हा घास. इकडे काय केलं आणि काय नाही. आता रास घराच्या धरा ही बॅटरी घ्या. हे तिकडे उभे आहे ते. हा, आता या बाजूला आहे ना झाडं लावलेले आहे. काय केलं आणि काय नाही. आहे झाड आहे, ओके आहे झाडं.